मे महिन्यामध्ये शहर आणि परिसरातील वाढलेला उन्हाचा पारा बुधवारी दुपारी पडलेल्या पावसाने काही अंशी कमी झाला होता. आज शुक्रवार रोजी पुन्हा एकदा वादळी वाऱ्यांसह आणि मेघगर्जनेसह पावसाच्या सरी शहर आणि परिसरात कोसळल्या. खुलताबाद तालुक्यातील वेरूळसह परिसरातील कसाबखेडा, गल्ले बोरगाव, आखातवाडी, चिंचोली, सुलीभंजन, दरेगाव, पाडळी, इंदापूर तसेच बाजार सावंगी परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावून अक्षरशः झोडपले. कन्नड टोल नाक्याजवळ व्यावसायिकांच्या रस्त्याकडेला असलेल्या टपऱ्या या वादळी पावसामुळे तुटून खाली पडल्या. त्यामध्ये येथील व्यावसायिकांचे आर्थिक नुकसान झाले.
अरे जुबेर की टपरी भी गई पंक्चर की.
हे जुबेरचं आहे, हे पवारवाल्याचं आहे. त्यांना सपोर्ट.